अहिल्यानगर जिल्हास्तरीय स्पर्धेत घोडसरवाडी प्राथमिक शाळेच्या प्राची भरीतकरने रचला इतिहास. जिल्हा परिषद अहिल्यानगर आयोजित जिल्हास्तरीय विविध गुणदर्शन स्पर्धेत अकोले तालुक्यातील घोडसरवाडी शाळेतील इयत्ता सहावीचे विद्यार्थिनी कुमारी प्राची लहानू भरीतकर हिने दुहेरी यश मिळवत गगन भरारी घेतली आहे. एकाच वर्षात जिल्हा स्तरावर वक्तृत्व स्पर्धेत प्रथम आणि वेशभूषा स्पर्धेत तृतीय अशी दोन बक्षिसे प्राप्त करणारी प्राची ही संपूर्ण जिल्ह्यातील एकमेव विद्यार्थिनी आहे. नाही होता आले सूर्य तरी हरकत नाही, नाही होता आले सूर्य तरी हरकत नाही, पणती होण्याचे भाग्य मात्र मला डावलायचे नाही, अशी साद घालत प्राचीने किशोर गटातील वक्तृत्व स्पर्धेत असे करीन मी गरजूंना मदत हा विषय निवडत या स्पर्धेत जिल्हास्तरावर प्रथम क्रमांक मिळवला आहे. सोबतच दे अंबिके दे चंडिके दे शारदे वरदान दे, मज वस्त्र दे मज शस्त्र दे मज ज्ञान दे वरदान दे या प्रखर घोषणेने राजमाता जिजाऊंच्या वेशभूषेस राजमाता जिजाऊंचे विचार अतिशय परखडपणे मांडत किशोर गटातील वेशभूषा स्पर्धेतही प्राचीने जिल्हा स्तरावर तृतीय क्रमांक मिळवला आहे. प्राचीच्या या दुहेरी यशाबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्राचीची घरची परिस्थिती सामान्य असून वडिलांचे टायर पंक्चरचे दुकान असून आई गृहिणी आहे. एकाच वेळी दोन स्पर्धांमधील यशामुळे प्राची संपूर्ण जिल्ह्यात कौतुकाचा आणि चर्चेचा विषय बनली आहे. अकोले तालुक्याच्या दुर्गम व आदिवासी भागात असलेली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोडसरवाडी ही विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी सदैव कार्यरत आहे. घोडसरवाडी शाळेच्या इतिहासातील हे पहिले जिल्हास्तरीय बक्षीस आहे. वर्गशिक्षक श्री दीपक विनायक बोराडे यांचे प्राचीस बहुमोल मार्गदर्शन लाभले. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती मंदा हांडे, शाळेतील सहशिक्षक श्री निवृत्ती पथवे, सहशिक्षिका श्रीमती सुरेखा नेहे या सर्वांचे सहकार्य लाभले. प्राचीच्या या यशाबद्दल जिल्हा शिक्षणाधिकारी श्री भास्कर पाटील, अकोले तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी श्री अभयकुमार वावळ, अकोले तालुक्याचे शालेय पोषण आहार अधीक्षक श्री अरविंद कुमावत, समशेरपूर बिटाचे शिक्षण विस्तार अधिकारी श्री गोवर्धन ढुबे, विस्तार अधिकारी श्रीमती सविता कचरे, केंद्र प्रमुख श्री नवनाथ वणवे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री मुरलीधर गोडसरे, उपाध्यक्ष श्री शंकज गारले तसेच उर्वरित सर्व सदस्य तसेच घोडसरवाडी ग्रामस्थ, समशेरपूर केंद्रातील शिक्षक या सर्वांनी प्राचीचे अभिनंदन केले असून पुढील यशस्वी वाटचालीस तिला शुभेच्छा दिल्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, टीव्ही न्यूज नेटवर्कसाठी शांताराम दराडे.
सर्वांना माझा नमस्कार. आदरणीय परीक्षक व येथे उपस्थित असलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, मी प्राची लहान भरीतकर, इयत्ता सहावी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोडसरवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. मित्रमैत्रिणींनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा एक अत्यंत सुंदर व भावपूर्ण अभंग आहे. ते म्हणतात, जे का रंजले गांजले त्यांसनी म्हणे जो आपुले, जे का रंजले गांजले त्यांसनी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेच जाणावा, देव तेथेच जाणावा. होय, यावरून तुम्ही मला नक्कीच बरोबर ओळखलं असेल. किशोर गटातील या वक्तृत्व स्पर्धेसाठी माझा विषय आहे, अशी करेन मी गरजूंना मदत, अशी करेन मी गरजूंना मदत. जगद्गुरु तुकोबांच्या या अभंगाला जणू काही वचन मानून मी गरजूंना आजन्म सहकार्य करण्याचे जणू काही व्रतच हाती घेतले आहे. तुम्ही म्हणा, ही एवढीशी दहा अकरा वर्षाची पोर आणि कशी करेल ही गरजूंना मदत? हो ना, या प्रसंगी मला सांगायचं वाटतं की गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांची एक अत्यंत सुंदर कविता आहे, जाता असताना सूर्याचे डोळे पाणावले, जाता असताना सूर्याचे डोळे पाणावले, जाईन मी जर या विश्वाचे होईल कैसे भले, अंधारामध्ये बुडून जाईन लगेच सारी धरा, लगेच सारी धरा. मग मग सूर्य म्हणतो, कुणीतरी पुढे या आणि अंधारात बुडणाऱ्या या पृथ्वीला वाचवा, आणि अंधारात बुडणाऱ्या या पृथ्वीला वाचवा. कुणीही पुढे येत नाही, मात्र हळूच इकडे तिकडे बघा, त्यात पंथी पुढे येते आणि विनम्र भावे लावून म्हणे ती, विनम्र भावे लावून म्हणे ती, तेजमय भास्करा मम तेजाने जमेल तैसी उजळून टाकीन धरा, उजळून टाकीन धरा. वचे ऐकुनी त्या तेजाचे डोळे ओलावले, त्या तेजाचे डोळे ओलावले तृप्त मनाने, आणि रवी तर झुकला अस्ताकडे, आणि रवी तर झुकला अस्ताकडे. आणि म्हणूनच आणि म्हणूनच जर मी उलीशी पंथी जरी वाटत असेल तर मी माझ्या अदम्य साहसाने आणि विश्वासाने नक्कीच गरजूंना मदत करत आहे आणि आयुष्यभर करणार आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, ओळखलात का मला? ज्यांच्या चरणात धूळ कुंकवाच्या करंड्यात घेऊन बाळाला लावावी त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. मी आज आपणा सर्वांसमोर राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांची वेशभूषा सादर करीत आहे. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून, हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. तो फार धामधुमीचा काळ होता.
महाराष्ट्र चौबाजूने शत्रूने वेढला गेला होता. शत्रू गोरगरीब रयतेवर जुलूम करीत, अत्याचार करीत. अशा काळात स्वातंत्र्य, यश, स्वाभिमान, कीर्ती आणि मातृत्वाचं देणं लागलेला या यदुवंशात लखोजीराव जाधवांच्या घरी श्री म्हाळसाराणींच्या पोटी आमचा जन्म झाला, आमचा जन्म झाला. चार भावंडांच्या, होय, चार भावंडांच्या पाठीवर हे कन्यारत्न जन्माला आले म्हणून म्हणून हत्तीवरून साखर वाटली. केवढे ते कौतुक हो. आजच्या माझ्या बहिणींनो, मातांनो, तुम्ही स्वतः किती जणी तुमच्या मुलीचं स्वागत खुल्या मनाने करता? हत्तीवरून साखर वाटण्याचा काळ गेला हो, पण खुल्या मनाने स्वागत करणाऱ्या त्या माताही खूप कमी, त्या माताही खूप कमी. ही खंत आज मी व्यक्त करते. आमच्या मातोश्री म्हाळसाराणींनी आम्हाला सहा वर्षाचे ज्ञान दिले. त्यात रामायण, महाभारत, त्यासोबत नामदेवांच्या गाथा इथे आम्हाला ऐकवत व आम्ही समजूनही घेत. एकदा एकदा स्वराज्य साकारण्यासाठी बलिदान दिलेल्या एका सरदाराच्या पत्नीला काही खरमट लोक सती जाण्यास भाग पाडत होते, तेव्हा तेव्हा मी त्यांना विरोध केला तर त्यांनी आम्हाला धर्मविरोधक या कठाडात उभे केले. ए रवी ए रवी स्वराज संकल्पक म्हणून गौरविल्या जाणाऱ्या आम्ही थक्क झालो, आम्ही थक्क झालो. शिवबांना धर्म शिकवताना समाजाचे कल्याण आधी आम्ही हेच रुजवले, पण पण मातांना, माझा शिवबा असा सहजा सहजा नाही घडला. हा गर्भात वाढणाऱ्या त्या अंकुराला मी एखाद्या धगधगता निखारा प्रमाणे अडवले, मी एखाद्या धगधगता निखारा प्रमाणे अडवले.